अवैध धंदे बंद करण्यासाठी बेमुदत आमरण उपोषण. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज दिनांक 1 मार्च 2024 रोजी सिंदखेड राजा तालुक्यातील साखरखेर्डा या गावात माजी सरपंच तथा एक सामाजिक कार्यकर्ता आणि कोर कमिटी सदस्य भारतीय जनता पार्टी माननीय श्री साबीर खान सुलतान खान पठाण राहणार मलकापूर पांगरा यांनी साखरखेर्डा इथे सुरू असलेले अवैध धंदे जसे वरली, मटका, दारू तसेच इतर अवैध व्यवसाय बंद करण्यासाठी आमरण उपोषण सुरू केले होते. श्री साबीर खान पठाण यांच्या म्हणण्यानुसार या अवैध धंद्यांमुळे तरुण पिढी पूर्णतः व्यसनाच्या आहारी जात आहे. या अवैध धंद्यांमुळे सामाजिक ऐक्य धोक्यात येत आहे. तरी देखील हे अवैध धंदे त्वरित बंद करण्यात यावे याकरता आमरण उपोषण सुरू केले होते. परंतु शासनाने आणि साखरखेर्डा ठाणेदार साहेब यांनी त्यांना सुरू असलेले सर्व प्रकारचे अवैध धंदे त्वरित बंद करण्याचे तसेच कोणी जर चुकून लपून असे अवैध धंदे करत असेल तर त्याच्यावर पथक नेमून कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिल्यामुळे माननीय साबीर खान पठाण यांचे आमरण उपोषण माजी आमदार कायंदे भाजपा तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत सोडण्यात आले. मित्रांनो, ही बातमी आवडल्यास बातमीला लाईक करा, शेअर करा आणि माणदेश न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. माणदेश न्यूजकरिता अरुणदादा जाधव, बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी.
साखरखेर्डा आदले धंदे बंद झाले पाहिजे. साखरखेर्डा आदले 2 नंबरचे धंदे बंद झाले पाहिजे.
त्यांना तुमच्या ज्या मागण्या आहेत काय त्याप्रमाणे त्यांना सगळ्या मान्य केलेल्या आहेत. त्या मागण्या होत्या कुठंच काही चालू नाही पाहिजे. हे सगळं ज्या लिहिलं लिहिल्यानंतर आता दाखवलं, वाचायला दिलं, आम्ही सगळ्यांनी पाहिलं.
तुम्ही पाहिलंच मान्य ना आपण काय
तुम्हाला जो भी पूरा जितने आपण पाहता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मित्रांनो, आज आमच्या साखरखेर्डा या ठिकाणी म्हणजे शिंदखेडाच्या तालुक्यात साखरखेर्डा या गावात आपले माजी सरपंच यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की साखरखेर्डा तालुक्यात बऱ्याच ठिकाणी अवैध धंदे चालू असतात, परंतु हे आता त्यांच्या सर्व मागण्या मान्य झाल्या आणि ठाणेदार साहेबांनी त्यांना आश्वासन दिलं की बुवा जे पण धंदे चालू असतील ते पूर्ण ते बंद करतील. त्यामुळं त्यांचं आमरण उपोषण सोडण्यात आलं. तरी मित्रांनो, यापुढेही कोणत्याही प्रकारचा कसलाही धंदा साखरखेर्डा या गावात तसेच शिंदखेडाच्या तालुक्यात सुद्धा होणार नाही अशी शासनानं ग्वाही दिल्यामुळे हे उपोषण सोडण्यात आलं. तर मित्रांनो, आपण बघू शकता की आज आपले सरजी इथे आलेले आहे आणि त्यांनी हे निवेदन, कायंदे साहेब इथे आले आणि त्यांनी पूर्ण निवेदन देऊन माजी आमदार हे नाही. तर मित्रांनो, जर आपल्याला ही बातमी आवडली असेल तर माणदेश न्यूजला सबस्क्राईब करा आणि जर आपल्या काही अडचणी असतील तर माझा मोबाईल नंबर 9373846968 या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.
येऊ द्या आता सर्व.